नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी त्या दिवसापासून खरं तर नवीन मराठी वर्षाला सुरुवात होत असते आणि गुढीपाडव्यापासूनच चैत्र महिना चालू होत असतो, म्हणजे आपली चैत्र नवरात्री सुद्धा चालू होत असते. तर बघा, आपल्याला या दरम्यान म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षापासून आपल्याला काही सेवा नवे म्हणजे सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त कुल कुलदेवीची सेवा करायची आहे की जेणेकरून बघा आता चैत्र नवरात्री सुरू होत आहे, तर आपल्याला आपल्या घरात प्रत्येक महिला ही काही ना काहीतरी कुलदेवीची सेवा ही करतच असते. काहींच्या घरात चैत्र नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो बघा, त्यांच्या घरात घट वगैरे बसवला जातो. तर ह्या सुद्धा सेवा किंवा अखंड दीप या दिवसापासून नवरात्री पूर्ण होतोपर्यंत अखंड दीप सुद्धा प्रज्वलित केला जातो प्रत्येक म्हणजे काही काहींच्या घरात. तर बघा, या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच खूप सारं महत्त्व आहे गुढीपाडव्याला, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजेच गुढीपाडवा. तर बघा, या दिवशी आपण बऱ्याच काही खरेदी करत असतो, प्रॉपर्टी वगैरे, गाड्या, त्याच्यानंतर ना सोनं नाणं, काही ना काही प्रत्येकजण काही ना काही छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी गोष्ट काही ना काही प्रत्येकजण खरेदी करत असतो, जमीन वगैरे म्हणा. खूप शुभ दिवस गुढीपाडव्याला मानला जातो. त्याच्यामुळे प्रत्येकजण काही ना काही काही ना काही स्वतःच्या परीनं करण्याचा प्रयत्न करत असतो बघा. तर बघा, तुम्हाला एकच सांगणं आहे की या दिवशी आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला देवपूजा करायची आहे. घरातली पहिली मेन म्हणजे साफसफाई करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर गुढी उभारल्यानंतर आपल्याला जेव्हा आपलं सगळं म्हणजेच गुढीची पूजा वगैरे नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ना आपल्याला कुलदेवीची सुद्धा या दिवशी सेवा करायची असते बघा, कारण या दिवसापासून चैत्र नवरात्री चालू होत असते, त्याच्यामुळे आपल्याला ह्या सेवा करायच्याच आहे. आणि बघा, स्वामी प्रकट दिन सुद्धा लगेच दुसऱ्याच दिवशी आहे, त्याच्यामुळे स्वामीचरित्र सारामृताचे सुद्धा पारायण बऱ्याच महिलांनी आता चालू केले असतील बघा. तर ती सुद्धा सेवा ज्यांची चालू आहे तर त्यांना करा, म्हणजे नाही का त्यांची कंटिन्यू राहील. पण आपल्याला या दिवसापासून कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला कुलदेवीचा नामजप, तुमची जे कोणी कोणती कुलदेवी आहे तिचा त्यांचा मंत्र आहे ती सुद्धा आपल्याला नामजप या दिवशी करायचा आहे या दिवसापासून. तर बघा, आपल्याला जास्तीत जास्त नवर्ण मंत्राचा सुद्धा मंत्र जाप करायचा आहे. तर ज्यांना अजून खरंच माहिती नाहीये नवर्ण मंत्र, तर बघा असं आहे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हे सुद्धा तुम्ही एक माळ कमलगट्ट्याच्या माळेवरती करू शकता बघा.
त्याच्यानंतर ना तुम्हाला दुर्गा सप्तश दुर्गा सप्तशतीचा सुद्धा एक पाठ करायचा आहे या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी. त्याच्यानंतर धन धान्यकारक महालक्ष्मी अष्टकम सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त सेवा ही सुद्धा करायची आहे. बघा तुम्ही अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा सुद्धा हे महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. त्याच्यानंतर ना तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हे सुद्धा तुम्ही म्हणू शकता. ते सुद्धा तुम्ही अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा किंवा एक माळ सुद्धा तुम्ही या दिवशी करायची आहे. तुम्हाला जशी जमल तशी सेवा करायची आहे कुलदेवीची. आणि बघा एक सांगायचं आहे, भगवान विष्णूंची जिथं सेवा केली जाते ना तिथं महालक्ष्मीला कधीच बोलवावं लागत नाही. कारण जिथे ज्या घरात विष्णू भगवान विष्णू महाराजांची सेवा केली जाते ना तिथं कशाचीच कमी पडत नाही. कारण आधी असं म्हणतात बघा, विष्णू भगवान विष्णूंच्या मागच लक्ष्मी येते. तर बघा कसं असतं, ज्या घरात विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात कशाचीच कमी होत नाही, कारण तिथं ॲटोमॅटिक महालक्ष्मी येणारच असते. त्याच्यामुळे ही सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. दिवशी विष्णू सहस्त्रनाम तुम्ही या दिवशी पठण करू शकता. जर खरंच म्हणजे संस्कृतमध्ये आहे हे, तर ज्यांना खरंच म्हणता येत नसेल तर त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा चालू शकतं बघा. आणि त्याच्यानंतरला तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम सहस्त्रनामावली विष्णू सहस्त्रनामावली ही एक हजार नामांची आहे. तर बघा ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तुमची इच्छा की एकशे आठ वेळा सुद्धा तुम्ही हे वाचू शकता बघा. तर हे सुद्धा खूप म्हणजे खूप सोपी आणि प्रभावी सेवा आहे ही सुद्धा. त्याच्यानंतर तुम्ही या दिवशी व्यंकटेश स्तोत्र सुद्धा म्हणू शकता. हे सुद्धा संस्कृतमध्ये एकदम छोटंसं आहे, तीन वेळा म्हणायला मी म्हणते पाच सहा मिनिटं लागून जातील फक्त. तर बघा व्यंकटेश वासुदेव प्रदीप प्रदीप्न वीत विक्रमा सकशन निवृत्तेश श्रीषदी प्रतिरेवच असं व्यंकटेश स्तोत्र आहे बघा. तर ते सुद्धा तुम्ही तीन वेळा म्हणू शकता. ते संस्कृतमध्ये मराठीत जसं तुम्हाला वाचणं शक्य असेल तसं तुम्हाला ते म्हणायचं आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला या दिवशी जर हे कोणत्या म्हणजे नाही का विष्णू सहस्त्रनाम जरी नाही तुम्ही पठण केलं तरी सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हे सुद्धा तुम्ही कोणतंही काम करू द्या, काही म्हणजे तुम्ही काम करत असताना सुद्धा हा मंत्राचा नाम जप बघा करू शकता. किंवा महालक्ष्मीचा त्याच्यानंतर कुलदेवीचा सुद्धा तुम्ही काम करत असताना सुद्धा हे नाम जप करू शकता या दिवशी. त्याच्यानंतर ना सिद्ध कुंजिका स्तोत्र हे तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. तर आपल्या त्या नित्यसेवा पुस्तकात हे सगळे मंत्र स्तोत्र आहेत बघा. आणि कसं असतं की ज्यांना खरंच दुर्गा सप्तशती पाठ ज्यांचं पारायण म्हणजे ते पाठ चालू आहेत त्यांनी नाही वाचलं तर चालतं. कारण असं म्हणतात की जेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र जेव्हा आपण अकरा वेळा वाचतो ना तर ते त्यांना एक पाठ दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्यासारखं पुण्य भेटत असतं बघा. ज्यांना खरंच शक्य आहे की दुर्गा सप्तशती पाठ करणं त्यांनी नक्कीच करा या दिवसा या दिवसापासून म्हणजे गुढीपाडव्याला. आणि त्याच्यानंतरला जर तुम्हाला खरंच टाइमच नाहीये तर तुम्ही ह्या सगळ्या सेवा श्रवण सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर ना तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र जरी दुर्गा सप्तशती पाठ नाही केला आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र जरी अकरा वेळा तुम्ही वाचलं तरी सुद्धा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्याचं म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा केल्यासारखं एक दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्यासारखं आपल्याला पुण्य भेटत असतं बघा. त्याच्यानंतर ना आपल्याला आपल्या महाराजांना स्वामी महाराजांना ह्या सगळ्या सेवा करत असताना विसरायचं नाही बघा. मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलं होतं व्हिडिओच्या स्टार्टिंगला की ज्यांनी खरंच आता स्वामी प्रकट दिनाच्या सेवाचं स्वामी चरित्र सारामृताच्या सुरू केल्या असतील तर त्यांच्यासाठी काहीच हरकत नाही, पण ज्यांनी अजून सुद्धा काही सेवा केलेल्या नाहीये तर त्यांनी निदान एक तरी स्वामी चरित्राचा पाठ या दिवशी करा. कारण नवीन वर्ष हो चालू होत आहे, नवीन वर्ष नवीन वर्ष चालू होतात जर आपण महाराजांच्या सेवेने आपल्या कुलदेवीच्या सेवेने जर आपण सुरुवात केली तर बघा नक्कीच आपल्या कुलदेवीचा आणि स्वामी महाराजांचा वर्षभर आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहतो बघा. आणि प्रत्येक जण असं काही ना काही ठरवतोच ना, काही ना काही संकल्प असतोच ना की माझं हे करायचंय ते करायचं, नवीन वर्ष येऊ दे, तसंच आहे हे बघा. तर हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला एक सांगते, ज्या घरात एक तरी स्वामी सेवकरी म्हणजे ज्या घरात एक तरी स्वामी से सेवा करणारा एक जरी व्यक्ती असेल ना तर त्यांच्या घरातील कितीतरी म्हणजे सगळेजण एका जणाच्या सेवेने तरुण जातात बघा. एवढी ताकद स्वामी महाराजांच्या सेवेत आहे बघा. त्याच्यामुळे कसं असतं आणि प्रत्येक महिलेला वाटत असतं की आपल्या घरातील व्यक्ती सुखात समाधानात राहावी, आपलं घर समाधानात असावं, घरातील व्यक्ती आयु आरोग्य त्यांना लाभावं. त्यांच्यासाठी मी सांगते प्रत्येक महिलेनं काही ना काही सेवा बघा नक्की करा. जी महिला ज्या घरातील व्यक्ती नित्यसेवा रोज करत असते ना त्यांच्या घरात कुठल्याच गोष्टीची म्हणजे अडचणही येत नाही आणि कुठल्याच गोष्टीची कमी सुद्धा पडत नाही बघा. तर बघा लवकरच आता म्हणजे गुढीपाडवा येत आहे, तर या दिवशी आपल्याला धनधान्य समृद्धीकारक तोडगा सुद्धा करायचा आहे लाल पिवळ्या पो पोटलीचा बघा. तर तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तर बघा ह्या सगळ्या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण नवीन वर्ष चालू होत आहे. प्रत्येक जणांचं काही ना काही म्हणजे त्यांनी ठरवलेलं असतं की हे करायचं ते करायचं, म्हणजे तुमचं घे घेण्यासाठी तुम्ही एवढी तळमळ करता, मग स्वामी सेवा आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठीही तळमळ करा बघा. कारण कसं असतं ना, जेव्हा आपण म्हणजे देवाच्या सानिध्यात असतो, स्वामी महाराजांच्या सानिध्यात असतो ना, तेव्हा तुमची कुठलीही इच्छा असू देत, स्वामी महाराज आज ना उद्या नक्कीच पूर्ण करत असतात. त्याच्यामुळे या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा.
जसं आपलं गुरु आपल्या आपल्याबरोबर असणं महत्त्वाचं असतं, तसं आपल्याबरोबर आपले कुलदेवी आणि कुलदैवत सुद्धा आपल्या त्यांचा आपल्यावरती आशीर्वाद असणं तेवढंच महत्त्वाचं असतं बघा. त्याच्यामुळे ह्या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.